नमस्कार, मी स्वतः Dr. Rajkumar Adkar, अ, सुयश हॉस्पिटल संचलित अ, व्यसनमुक्ती व समुपदेशन केंद्र माढा. अ, वास्तविक पाठीमागच्या भरपूर साऱ्या व्हिडिओमधून आपण अ, व्यसनमुक्त झालेल्या रुग्णांची किंबहुना त्यांच्या अ, नातेवाईकांशी जे काही संवाद आपला होतो आणि त्यांच्या जे व्यसनमुक्तीच्या संदर्भात जे काही आपल्याला अ, अनुभव आलेले आहेत ते आपल्यासमोर शेअर करण्याचा आपण जो प्रयत्न करत असतो त्यातलाच एक अ, एक पुष्प आज मी गुंफण्याचा प्रयत्न करतो आहे. तर आपण त्यांची मुलाखत अगदी लाईव्ह साजरी करण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यांना आपण कसल्याही प्रकारचं प्रिपरेशन दिलेलं नाही आहे. पहिल्यांदा तुमचं नाव सांगा
नमस्कार, मी रमेश सोमवंशी.
मोठ्यानं.
मी रमेश सोमवंशी.
रमेश सूर्यवंशी, इकडे बघा, सोमवंशी.
सोमवंशी, हां, सोमवंशी.
हां, बरं, गाव कुठलं आहे तुमचं?
तरी साधारण मला सोमनाथ बरोबर.
सोमनाथ बोरगाव.
हो, अंबाजोगाई.
तालुका कोणता आहे? अंबाजोगाई. अंबाजोगाई तालुक्यामध्ये तुम्ही काम काय करता?
शेती करतो.
शेती करतो. किती जमीन आहे तुम्हाला?
हो, चार एकर.
चार एकर. शेतातली कामं करता तुम्ही, बरोबर.
हो, शेतातले काम. हो.
वय किती आहे तुमचं?
माझं साधारणतः बघा आता एकोणनव्वद जन्मतारीख आहे.
एकोणनव्वद जन्मतारीख आहे, म्हणजे दरम्यान एक पस्तीस वर्ष वय आहे, बरोबर आहे?
हो हो.
पस्तीस पस्तीस वर्ष. तर माझ्याकडे तुम्ही कधी आला होता?
गेल्या वर्षी आलो होतो.
गेल्या वर्षी, एक वर्षापूर्वी आला होता, बरोबर.
हो, एक वर्षापूर्वी.
हां, त्यावेळेस तुमच्या त्याच्या पूर्वीची कंडिशन कशी होती मला सांगा, मोठ्यानं सांगा, इकडे बघू.
कंडिशन तसं सांगायला गेलं तर लय लयच बेकार होती कंडिशन.
हां, दर आता.
म्हणजे दिवस दिवसभर तर काय जे ते जेवण तर नव्हतंच.
हां, मोठ्यानं.
एकदा जे सकाळी सहा वाजता दारू प्याय चालू केले की संध्याकाळी बारा एक वाजेपर्यंत झोपूस तर म्हणजे दारूच्या नशेतच होता म्हणायचं.
म्हणजे खेपना खेपच होते असे कंटिन्यू.
हो हो, खेपाला कंटिन्यू कंटिन्यू म्हणजे खाडा म्हणजे असा कुठलाही नव्हता. हो, असं बरंच वर्ष चाललं, तीन साडेतीन वर्ष चाललं.
किती वर्ष चाललं ते असं? तीन साडेतीन वर्ष तुम्ही म्हणताय खरं, पण ॲक्च्युअली त्यापेक्षा जास्तच झाले असतील एखादं.
हो हो, जास्तही झाले असतील.
हां, मग त्याच्या म्हणजे असं कंटिन्यू दररोज सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत अशी खेपेला खेप झोपेपर्यंत आपल्याला खेपेला खेप चालू होती.
हो, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत खेपेला खेप. हो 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 हो, चालूच होते.
मग त्यावेळेस तुमची शारीरिक कंडिशन, वजन वगैरे किती होतं?
वजन माझं साधारण बघा बावन्न किलो होतं.
हां हां, बरं.
हो
मग तुम्ही माझ्याकडे कसं आला? आता तुमच्यापासून बघा, माझ्यापासून अंतर जवळपास चारशे साडेतीनशे किलोमीटर आहे, तर तुम्ही कसं आला आमच्याकडे?
हो, आहे ना. बघा, कानडीचा एक ही होता, पाहुणा होता.
कानडी.
हा, बदन कानडी.
हां, गावातला. हां, बरं
हो, पप्पू साखरे म्हणून होतं. मग त्यांनीच सांगितलं होतं, कारण त्यांनी पण दोघं तिघं जणांना इथं आणलं होतं आधी, की कारण त्यांचे सुटले होते पूर्ण.
बरं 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 बरं.
मग त्यांनी सांगितलं, चला म्हणलं बघू प्रयत्न करू. आणि ह्याच्या आधी मी कुठंही कधी गेलेलो नव्हतो याच्यासाठी,
म्हणजे व्यसनमुक्ती केंद्रामध्ये कुठं गेला नव्हता आजपर्यंत?
कुठंसुद्धा नाही.
आपण दिलेलं औषध सातत्यानं खाल्लं का तुम्ही?
हो, सातत्याने एक महिना मी कंटिन्यू खाल्लं. परत मला माझे मला चांगलं वाटायला होतं, त्याच्यामुळं पुढच्या गोळ्या ऑनलाईन करायचं मी नगच म्हणत होतो, टाळायच लागलो होतो.
हां, बरं.
पण तरी पण केल्या, ऑनलाईन केल्या, म्हणून आठ दिवस खाल्ल्या ते, तर अजून माझ्यापाशी गोळ्या येते.
आज किती दिवस झाले तुमचं दारू सुटून?
आज मला वाटतं अकरावा महिना चालू आहे.
अकरा महिन्यामध्ये किती वेळा दारू पिला तुम्ही?
नाही नाही, वाससुद्धा घेतला नाही.
वास सुद्धा घेतला नाही.
नाही नाही नाही,
त्याच्या अगोदर असे अकरा महिने गेले नव्हते कधी?
अकरा महिने एक दिवस पण गेला नव्हता.
एक दिवस सुद्धा असा पूर्ण जात नव्हता.
नव्हता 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 जात.
हां, मग आता तुमच्या शरीरामध्ये काय बदल दिसतोय?
बदल म्हणजे माझ्या पूर्णपणे एकदम फ्रेश वाटतं पहिल्यासारखं, म्हणजे जे वजन माझं आता एकसष्ट किलो.
वजन किती झाले आता? म्हणजे दहा किलो वजन वाढलं, बरोबर?
हो, दहा किलो वजन वाढलं आहे. हो.
हां, आणि तुमच्या शरीरामध्ये बदल पण तुम्हाला दिसतो.
शरीरामध्ये पण माझी मला पण वाटतंय चांगलं वाटतं.
समाजामध्ये पण तुमची किंमत वाढली,
समाजामध्ये बी किंमत विशेष म्हणजे समजा समाजापेक्षा घरी.
बायका पोरात सुद्धा किंमत वाढली.
हो हो, किंमत बी वाढली नाही तर समजा अशी काय चिडचिडच समजा होतं.
अगोदर शब्दाला किंमत नाही. हम्म, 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 हम्म.
हां, समजा वैतागलेलेच होते.
ठीक आहे. आज तुम्ही कशाला आला इकडे?
आज मी आता म्हणलं हेल्थचं पण तसंच होईल ना.
काय ह्यांचे हे कोण आहेत तुमचे?
माझं मावस भाऊ आहे.
मावस भाऊ. घ्या इकडे. हां, तुम्ही नाव सांगा तुमचं. घ्या त्या त्या हातात घ्या. हां, नाव सांगा.
नमस्कार, मी सचिन गोवर्धन शिंदे, राहणार सोमनाथ बोरगाव,
हं. जिल्हा तालुका सांगा.
जिल्हा बीड, तालुका अंबाजोगाई.
अंबाजोगाई. अंबाजोगाईमध्ये हे तुमचे कोण आहेत? मावस भाऊ आहे, त्याच्यामुळे तुम्ही इकडे आले, बरोबर?
मावस आहेत माझे. इकडं आलो होतो मी.
तुम्ही आज पहिला दिवस आहे.
हां, हो सर.
हां, तुम्ही काम काय करता?
मी अकाउंट आहे, अकाउंटंट.
अकाउंटंट.
हां, माझं एकोणतीस वर्ष.
वय किती आहे तुमचं? तुम्ही किती वर्षापासून दारू पिता?
मी दोन वर्ष झालं मला.
दोन वर्ष झाले. म्हणजे ॲक्च्युअल दोन वर्ष हे जास्त जास्त दारू पिण्यामुळे झाले, त्याच्यापेक्षा जास्त दिवस सुद्धा झाले असू शकतात थोडे थोडे, बरोबर का?
हां, हो.
ठीक आहे. हे कोण आहेत तुमचे?
माझे वडील आहेत ते.
हां, द्या वडिलांना. हां, तुमचं नाव सांगा.
गोवर्धन रामभाऊ शिंदे.
शिंदे. काम काय करता शिंदे साहेब?
शे शेतीत.
अंबाजोगाईमध्ये राहता तुम्ही, बरोबर?
हा, हो हो.
बरोबर. हे कोण आहेत तुमचे?
हे हे मेहुणीचा पोरगा.
मिळवणीचा मुलगा आहे. त्यांनी तुम्हाला इकडे घेऊन आले.
आणि हो हो हो.
आई साहेबांना द्या.
हां.
म- मला नाही येत बोलायला.
बोला, तसं तीच भारी आहे, नाही बोलले तेच चांगलं असतं. बोला. हां,
रुक्मिण गोवर्धन शिंदे.
थांबा थांबा. हां, बोला तुम्ही मोठ्यानं बोला.
रुक्मिण गोवर्धन शिंदे. रुक्मिण गोवर्धन शिंदे.
शिक्षण किती झालं तुमचं?
चौथी.
चौथी झालं.
हां.
अं, ही कोण आहेत तुमचे?
लेक आहे.
मुलगा आहे.
हां.
मुलगा आहे. किती मुलं आहेत तुम्हाला?
एकच आहे.
एकच आहे.
एक मुलगी एक मुलगा.
हां, तुमच्या घरामध्ये कशी सिच्युएशन आहे सांगा.
म्हणजे हां,
सगळे नाराज माझ्यावर.
हां
हे काय आम्ही खराब झाला ह्याच्यामुळं.
हां.
औरंगाबादला गेलं की ह्याचं हीच बघून घ्यायचं, हे मग तिथं राहा राहा म्हणायचं, पण आम्हाला काय राहू वाटायचं नाही.
हम्म. हम्म.
मग पुन्हा तिकडून अं, हे कंपनीत गेला की सुनबाईने सांगायचं असं झालं तसं झालं.
हम्म.
मग आम्हाला काय जेवण हे असं करूच वाटत नव्हतं, हे सारखं गोऱ्याचाच.
हम्म.
हां.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. घ्या त्याच्याकडे
जावा जागा तुमची.
घ्या घ्या. तुम्ही संदेश काय द्याल मग जनतेला, काय संदेश द्याल? तुमचा मोबाईल नंबर पण सांगा सगळ्यांना.
हो, मी तर असं सांगतो बा समजायला की एकदम हे आहे का असं एकदम नॅचरल आहे, असं काही कुठला सुद्धा धोका नाही, अगर काही हे सुद्धा नाही ह्याच्यात, रिक्स घ्यायसारखं काही नाही. आणि पूर्णपणे मला तर वाटतं खात्रीशीर दुस कुणी पण येईल, दुसरं बी कुणी आलं का तरी असं डबल प्रतीत पिलाय म्हणून असं काही मला वाटणार नाही होईल म्हणून असं, कुणी येणार पण नाही असं.
तुमचं ना तुमचं पूर्ण नाव एकदा मोठ्यानं सांगा.
रमेश दिनकर सोमवंशी, माझा नंबर राहणार सोमनाथ बोरगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
राहणार? तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस बारा चौतीस झिरो दोन.
हां, ह्या नंबरवरती तुम्हाला फोन केला तर तुम्हाला तुम्ही त्यांना सांगतील, बरोबर का, की काय तुमचे अनुभव आहे ते सांगतील.
हो. हो सांगणार, हो बरोबर सांगणार, हो अनुभव सांग.
आणखी एकदा तुमचा नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस बारा चौतीस झिरो दोन.
ओके, ठीक आहे.
हो ठीक आहे, धन्यवाद.
अ, हे एक आपण अ, व्यसनमुक्तीचं एक पुष्प आपल्या व्यसनमुक्ती केंद्रामधील गुंफण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो प्रयत्न आपल्याला आवडला असेल अ, तर आपल्या थंबनेलवरती अ, दिलेल्या मोबाईलवरती तुम्ही आमच्या अ, ह्या सर्व्हिसेससाठी अगदी ओ पी डी लेवलवरती कमीत कमी अ, रक्त तपासण्या आणि कमीत कमी ॲडमिटमधून आम्ही अ, व्यसनमुक्ती करण्याचा जवळपास साडेतीन हजार ते साडेचार हजार रुग्णांना याचा लाभ देण्याचा प्रयत्न केला आहे. याचा लाभ तुम्ही घेऊ शकता. अ, आमच्या व्यसनमुक्ती केंद्राचं नाव अ, व्यसनमुक्ती व समुपदेशन केंद्र, सुयश हॉस्पिटल, अ, मेन रोड, माढा, जिल्हा सोलापूर. मी स्वतः doctor Rajkumar Adkar, M D anatomy, Suyash hospital, व्यसनमुक्ती व समुपदेशन केंद्र, माढा. नमस्कार.